भीमराव जगताप सरांचा प्रश्न आहे. सरांचा आज व्हॉट्सअपला देखील प्रश्न आलेला होता. नमस्कार सर, माझी बाग 1/8/2025 ला धरली होती, पण भरपूर पाऊस झाल्यामुळे कळी पूर्ण गळाली आहे, तर काय करावे? लगेच दुसऱ्यांदा पानगळ केली तर चालेल का? चांगला प्रश्न सरांनी विचारलेला आहे. ज्या डाळिंब बागा ह्या लेट मृगबहारातल्या असतील किंवा अर्ली हस्तबहारातल्या असतील तर बऱ्याचशा म्हणजे साधारणतः ऑगस्टमध्ये ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी इथरेल फवारणी केलेली आहे, आपल्या बहार व्यवस्थापन चालू केलेलं आहे, तर त्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना बऱ्यापैकी समस्या त्या ठिकाणी जाणवत आहेत. पहिला फ्लश जो काही मादीकळीचा निघालेला होता तर या मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसामुळे तर पहिला फ्लश हा त्या ठिकाणी गळून गेलेला आहे किंवा मधमाशीचा अभाव असल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी पहिला फ्लश हा त्या ठिकाणी या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी गळून गेलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आता काय करायचं? सरांचा त्याला लागूनच पुढचा प्रश्न आहे की लगेच इथरेल फवारणी केली तर चालेल का? मी सगळ्यात आधी सरांना पहिलं उत्तर इथरेल फवारणीवरती देतो, पानगळ केली तर चालेल का? तर लगेच पानगळ करून आपल्याला त्या ठिकाणी चालणार नाही, कारण की 1/8 म्हणजे आता इथरेल फवारणी करून आपल्याला फक्त 2 महिने झालेले आहेत आणि या 2 महिन्यांमध्ये सुद्धा पुरेसा सूर्यप्रकाश आपल्याला त्या ठिकाणी नव्हता. म्हणजे जे काही पानं आता त्या ठिकाणी आलेले असतील तर ते पाहिजे तितकी किंवा पूर्णपणे मॅच्युअर त्या ठिकाणी झालेली नाहीये. आणि जर आपण अशा परिस्थितीमध्ये जर इथरेल फवारणी जर केली डाळिंब बागेवरती तर पूर्णपणे आपल्याला पानगळ त्या ठिकाणी व्यवस्थित मिळणार नाही आणि जे काही पानं गळतील तर त्या ठिकाणाहून आपल्याला पुन्हा मादी कळी सुद्धा त्या ठिकाणाहून व्यवस्थित त्या ठिकाणी निघणार नाही. आणि पुन्हा पुन्हा साधारणतः लगेच 2 महिन्यामध्ये इथरेल फवारणी, इथरेलचा वापर आपल्या डाळिंब बागेवरती केल्यामुळे त्या ठिकाणी आपलं झाड सुद्धा कुठेतरी स्ट्रेसमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला लगेच इथरेल फवारणी त्या ठिकाणी करायची नाहीये. आपल्याला मादी कळी काढण्यासाठी पुन्हा जो काही आपला पहिला फ्लश त्या ठिकाणी गळून गेलेला आहे तर ती मादी कळी काढण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्यांच्या फवारण्या त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती करायच्या आहेत. त्याचं सविस्तर नियोजन आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपण दिलेलं आहे, तर ते सुद्धा आपण मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये जाऊन हस्तबहार या विभागामध्ये ज्ञान भांडारमध्ये आपण त्या ठिकाणी बघू शकता. किंवा मागच्या लाईव्हमध्ये सुद्धा मी सविस्तर नियोजन सांगितलेलं त्या ठिकाणी होतं. तर ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी, खास करून हस्तबहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता नुकतीच इथरेल फवारणी केलेली असेल किंवा साधारणतः 10-15 दिवस झालेले असेल त्यांच्यासाठी सुद्धा मी आता जे काही नियोजन सांगणार आहे त्यांनी सुद्धा कळी काढण्यासाठी या अन्नद्रव्यांच्या फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे.
त्याचबरोबर ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची बाग ही ऑगस्टमध्ये इथ्रेल फवारणी केलेली होती, तर त्या ज्यांचा पहिला फ्लश मादी फुलांचा आगळून गेलेला आहे त्यांनी सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे नियोजन फॉलो करायचं आहे. त्याचबरोबर जो विलास माळी सरांचा प्रश्न होता, अण्णासाहेब वाघ सरांचा प्रश्न होता, त्यांनी सुद्धा हे नियोजन त्या ठिकाणी आता मी जे काही नियोजन सांगणार आहे त्या दिवसानुसार ते नियोजन त्यांना त्या ठिकाणी आपल्याला फॉलो करायचं आहे. तर ज्यावेळेस आपल्या डाळिंब झाडामध्ये चांगल्या पद्धतीने स्टोरेज असतं तर त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी मादी कळी काढण्यासाठी आपल्याला विशेष असे त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागत नाही. तर झाडामध्ये काडीमध्ये स्टोरेज करण्यासाठी आपल्याला काही अन्नद्रव्यांच्या फवारण्या त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. तर मग आपल्याला जे मी ताण अवस्थेमध्ये जे काही नियोजन सांगितलेलं होतं 6, 7, 3 दिवसांचं काडी मॅच्युरिटीचं, त्या पद्धतीचंच नियोजन आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये मादी कळी काढण्यासाठी या अन्नद्रव्यांच्या फवारणीच्या नियोजनासाठी त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. फक्त आपल्याला 6, 6, 3 जे आपण ताण अवस्थेमध्ये वापरलेलं होतं, तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये मादी कळी काढण्यासाठीचं आपल्याला 6, 4, 6, 4 या दिवसांचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं. ताण अवस्थेमध्ये 6, 7, 3 दिवसांनी होतं, या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला 6, 4, 6, 4 ही गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी या दिवसांचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मग चांगली मादी कळी काढण्यासाठी आणि वॉटरशूट एन थांबवण्यासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता इथ्रेल फवारणी केलेली असेल मागच्या 8-15 दिवसामध्ये, त्यांनी साधारणतः पहिलं पाणी दिल्यानंतर किंवा जर पाऊस पडलेला असेल तर इथ्रेल फवारणी केल्यानंतर साधारणतः 15व्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, चिलेटेड कॅल्शियम हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम, आणि जर ढगाळ वातावरण असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स हे 1 लिटर पाण्यासाठी 0.2 मिली म्हणजे 100 लिटर पाण्याला फक्त 20 मिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. जर सूर्यप्रकाश असेल, वातावरण पूर्णपणे मोकळं असेल तर प्लॅनोफिक्स त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं नाहीये. तर पहिली फवारणी आपल्याला बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम त्या ठिकाणी आपल्याला अशी पहिली फवारणी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. चांगल्या पद्धतीने मादी कळी काढण्यासाठी किंवा मादी कळी काढण्यासाठी आपल्याला या अन्नद्रव्यांच्या फवारणी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आता नुकतीच पानगळ केलेली असेल, मागच्या 8-15 दिवसामध्ये पानगळ केलेली असेल, तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी पहिलं पाणी दिल्यानंतर आणि जर पाऊस पडलेला असेल तर इथ्रेल फवारणीनंतर 15व्या दिवशी पहिली फवारणी आपल्याला करायची आहे. किंवा ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा पहिला फ्लश मादी फुलांचा गळून गेलेला असेल तर अशा डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी लगेच त्या ठिकाणी पहिली फवारणी आपल्याला करायची आहे. बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला फवारणी करायची आहे. जर वातावरणात ढगाळ असेल, आर्द्रता जास्त असेल तर अशा वेळेस आपल्याला प्लॅनोफिक्स 1 लिटर पाण्यासाठी 0.2 मिली म्हणजे 100 लिटर पाण्यासाठी 20 मिलीने घ्यायचं आहे. सूर्यप्रकाश भरपूर असेल, वातावरण मोकळं असेल तर प्लॅनोफिक्सचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा नाहीये. नंतर ही पहिली फवारणी झाल्यानंतर आपल्याला साधारणतः 4 दिवसांनी, सॉरी 6 दिवसांनी, 6 4 6 4 हे आपल्याला लक्षात ठेवायचे. पहिली फवारणी झाल्यानंतर 6 दिवसांनी आपल्याला त्या ठिकाणी दुसरी फवारणी करायची आहे आणि ती अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी आपली फवारणी असणार. आपल्या डाळिंब बागेमध्ये शेंड्याकडे जे काही वॉटर शूट निघत असेल, केन मोठ्या प्रमाणात निघत असेल, त्याचबरोबर मादी कळीसाठी जी काही आपल्या बागेमध्ये गुंज अवस्था झालेली असेल तर या अवस्थेमध्ये आपल्याला अतिशय ही दुसरी फवारणी अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी असणार आहे. तर त्या फवारणीमध्ये आपल्याला ICL कंपनीचं 04932 व्यवस्थित ऐका किंवा याचं संपूर्ण नियोजन आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. ICL कंपनीचं 04932 हे 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 3 ग्रॅम घ्यायचं आहे. पोटॅशियम मॉलिब्डेट हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये फसल किंग कंपनीचं अनारदाना हे आपल्याला त्या ठिकाणी 2.5 मिली घ्यायचं आहे. हे ज्यावेळेस आपण मागे त्या ठिकाणी मागच्या लाईव्ह मध्ये नियोजन सांगितलं, बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की पोटॅशियम मॉलिब्डेटचं प्रमाण आम्ही 0.25 ने वापरतो, म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी 0.25 ग्रॅमने त्या ठिकाणी वापरतो. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जो काही मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, झाड हे व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे चाललेलं आहे, वॉटरशूट मोठ्या प्रमाणात निघतायत, तर ते थांबवण्यासाठी आपल्याला प्रमाण त्या ठिकाणी वाढवून घ्यायचं आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेट हे 0.5 ग्रॅम म्हणजे अर्धा ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अनारदाना हे 2.5 मिलीने त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अनारदानामध्ये जो काही ट्रायडोबेन्झोइक ऍसिड जो टिबा जो घटक आहे तर तो सुद्धा आपल्याला वॉटरशूट थांबवण्यासाठी, काडीमध्ये गर्भधारणा करण्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत करणार आहे, जेणेकरून मादी कळी चांगल्या पद्धतीने काढण्यासाठी, काडीमध्ये स्टोरेज होण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत होणार आहे. काडीमध्ये स्टोरेज झाल्यावरती आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गुंज निघून त्या ठिकाणी मादी कळी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. तर त्यामुळे ही जी काही दुसरी फवारणी आहे, पहिली फवारणी झाल्यानंतर 6व्या दिवशी आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे आणि अतिशय महत्त्वाची ही फवारणी त्या ठिकाणी आपली असणार आहे. 1 लिटर पाण्यासाठी ICL कंपनीचं 04932 1 लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम. त्यानंतर गोरख शिंदे सरांचा प्रश्न आहे की कीटकनाशक बुरशीनाशकाचे कॉम्बिनेशन 6-4-6-4 मध्ये करावे का? नक्कीच सर, मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, आता पण मी पुन्हा एकदा सांगतो. तर ही जी काही दुसरी आपली महत्वाची फवारणी आहे तर त्यामध्ये 04932 आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी ICL कंपनीचं 3 ग्रॅमने घ्यायचं आहे. पोटॅशियम मॉलिब्डेट हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅमने घ्यायचं आहे.
आणि अनारदाना हे 1 लिटर पाण्यासाठी 2.5 मिलीने त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. गोरख शिंदे सरांचा जो प्रश्न होता की याच्यामध्ये आपण बुरशीनाशक कीटकनाशक टाकू शकतो का, तर शक्यतो बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन आपल्याला या फवारणीमध्ये आपण करू शकतो. जर आपली मागची जर कुठली बुरशीनाशकाची फवारणी झालेली नसेल तर सुरुवातीच्या या स्टेजमध्ये आपल्याला, जे की मी पुढे जाऊन सांगणारच होतो, तर या स्टेजमध्ये आपल्याला अल्टरनेरिया असेल आणि सर्कोस्पोरा असेल या बुरशींचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात जाणवू शकतो. त्याचबरोबर जी काही मादी कळी उमललेली असेल त्या ठिकाणी पाकळी करपा कोलेटोट्रिकम या बुरशीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी जाणवू शकतो. तर त्या बुरशींच्या नियंत्रणासाठी आपल्याला चांगल्या प्रतीचं चांगलं बुरशीनाशक त्या ठिकाणी आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर या 6-4-6-4 या नियोजनामध्ये आपल्या कुठले कुठले बुरशीनाशक आपण वापरू शकतो, यामध्ये आपण रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅमने वापरू शकतो. त्यानंतर नेटिओ 1 लिटर पाण्यासाठी 0.6 ग्रॅमने त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर टिल्ट 1 लिटर पाण्यासाठी आपण अर्धा मिलीने त्या ठिकाणी आपल्या या फवारणीमध्ये आपण वापरू शकतो. कॉम्बिनेशन सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. अँट्राकॉल फॉलिक्युअर सुद्धा हे या फवारणीमध्ये त्या ठिकाणी आपण वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला अन्नद्रव्यांची सुद्धा फवारणी त्या ठिकाणी होईल आणि जे आपल्याला बुरशींवरती आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे, बुरशी कंट्रोल करायची आहे, सर्कोस्पोरा असेल, अल्टरनेरिया असेल, कोलेटोट्रिकम असेल, तर या बुरशींवरती सुद्धा नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येईल. तर ही जी काही दुसरी फवारणी आहे तर या दुसऱ्या फवारणीमध्ये जर आपल्याला बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं असेल तर सगळ्यात चांगलं कॉम्बिनेशन हे म्हणजे रोको 1 लिटर पाण्यासाठी किंवा नेटिओ 1 लिटर पाण्यासाठी 0.6 ग्रॅम किंवा रोको 1 लिटर पाण्यासाठी 1.25 ग्रॅम या पद्धतीने जर आपण कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी बुरशीजन्य रोग सुद्धा त्या ठिकाणी नियंत्रणात त्या ठिकाणी आणता येईल. त्याचबरोबर आपली जी काही महत्वाची मादी कळी काढण्यासाठीची फवारणी आहे तर ती सुद्धा त्या ठिकाणी आपली त्या ठिकाणी होणार आहे. तर ही दुसरी फवारणी झाल्यानंतर आपल्याला आपल्या सूत्रानुसार आपल्या गणितानुसार पहिली फवारणी झाल्यानंतर 6व्या दिवशी आपण दुसरी फवारणी केलेली आहे. तर दुसरी फवारणी झाल्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला तिसरी फवारणी करायची आहे. तर या तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला महाफीड कंपनीचं महाफ्लोरा हे NPK 5-40-28 content येतं, त्याच्यामध्ये NPK युक्त खत आहे. त्यामध्ये आपल्याला 5-40-28 जे महाफ्लोरा नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे महाफीड कंपनीचं, ते 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला 3 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि महाफीड कंपनीचंच आपल्याला ग्लुकोमिक हे 1 लिटर पाण्यासाठी 2 मिलीने त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ग्लुकोमिकमध्ये झिंक असेल, फेरस असेल, बोरॉन असेल, हे ग्लुकोनेटेड फॉर्ममध्ये त्या ठिकाणी आहे. तर याचा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मादी कळी काढण्यासाठी, काडीमध्ये स्टोरेज करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर ही तिसरी फवारणी आपल्याला करायची आहे.
महाफीड कंपनीचं महाफ्लोरा 1 लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम, ग्लुकोमिक 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली या पद्धतीने आपल्याला तिसरी फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. आपल्या गणितानुसार चौथ्या दिवशी फवारणी झाल्यानंतर पुन्हा जे मी 6 4 6 4 बोललेलो आहे, तर सहाव्या दिवशी आपल्याला पुढची फवारणी करायची आहे. त्यामध्ये पुन्हा एकदा बोरॉन 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम हे 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅमने त्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची आहे. तर ही फवारणी झाल्यानंतर पुन्हा आपल्या गणितानुसार चौथ्या दिवशी आपल्याला शेवटची फवारणी करायची आहे. त्यामध्ये धनश्री ॲग्रो कंपनीचं जे मार्केटमध्ये कॉम्पो नावाने ओळखलं जातं ते 04037 हे आपल्याला त्या ठिकाणी 1 लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅमने घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा अनारदाना हे 1 लिटर पाण्यासाठी 2.5 मिलीने त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 फवारणींचं नियोजन त्या ठिकाणी, अन्नद्रव्यांच्या फवारणींचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने मादीकळी काढण्यासाठी आणि काडीमध्ये स्टोरेज करण्यासाठी त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मग आत्ताच आपण नुकतीच इथ्रिल फवारणी केलेली असेल, 8-15 दिवस झालेले असतील, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, जर नुकतीच इथ्रिल फवारणी केलेली असेल किंवा पहिलं पाणी दिलेलं असेल आणि जर पाऊस पडलेला असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 15 दिवसापासून हे नियोजन त्या ठिकाणी चालू करायचं आहे. किंवा जर आपण ऑगस्ट महिन्यामध्ये जर तो अर्ली बार जर धरलेला असेल हस्तबार आणि पहिला फ्लश जर आपला गळून गेलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे 6 4 6 4 अशा या दिवसांच्या अंतराने आपल्याला 5 फवारणींचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. यातून आपल्याला मादीकळी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. त्याचबरोबर हस्तबहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी पुढचं मोठं चॅलेंज असणार आहे की जी काही मादीकळी निघालेली आहे तर ती मादीकळी गळू नये, तिची सेटिंग व्हावी, ड्रॉपिंग होऊ नये, ही सगळ्यात मोठी समस्या, हे सगळ्यात मोठं चॅलेंज त्या ठिकाणी हस्तबहारातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांपुढे त्या ठिकाणी असणार आहे. ज्यावेळेस मादीकळी उमललेल्या अवस्थेत असेल आणि त्यावेळेस जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस झाला तर आपण कितीही औषधं मारले, कितीही बुरशीनाशक मारले, कितीही कीटकनाशक मारले तरी सुद्धा एकदा जर ते फुलामधले पोलन ग्रेन्स ओले झालेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये आपण काहीही औषधं मारले तरी सुद्धा त्याची ड्रॉपिंग आपण थांबवू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये जर मधमाशीचा जर आपल्या डाळिंब बागेमध्ये जर अभाव असेल, मधमाशी जर आपल्या डाळिंब बागेमध्ये कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ड्रॉपिंग ही आपल्या डाळिंब बागेमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होऊ शकते. तर त्यामुळे जर ड्रॉपिंग आपल्याला थांबवायची असेल आणि सेटिंग जर लवकर मिळवायची असेल तर कॅप्सूल अवस्थेमध्येच किंवा गुंज निघत असतानाच आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशांची व्यवस्था त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे.
मग जर आपल्या डाळिंब बागेच्या आजूबाजूला जर मधमाशांचे पोळे असतील तर आपल्याला मधमाशांची पेटी आपण त्या ठिकाणी नाही ठेवली तरी त्या ठिकाणी चालणार आहे. पण जर आपल्या डाळिंब बागेच्या आजूबाजूला जर मधमाशांचे पोळे त्या ठिकाणी जर नसतील, मधमाशी जर उपलब्ध नसेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मधमाशांची पेटी ठेवणे त्या ठिकाणी गरजेचंच त्या ठिकाणी असणार आहे. जर मधमाशीने जर परागीभवन नाही केलं, पॉलिनेशन जर डाळिंब पिकामध्ये नाही झालं तर आपल्याला सेटिंग त्या ठिकाणी मिळणार नाही आणि ड्रॉपिंगची समस्येला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. त्याचबरोबर जर ड्रॉपिंग थांबवण्यासाठी जर मोठ्या प्रमाणात जर ढगाळ वातावरण, जर कंटिन्यू ढगाळ वातावरण जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ट्रायकॉन्टॅनॉल कंटेन असलेलं मार्केटमध्ये गोदरेज कंपनीचं जे काही विपुल नावाने प्रोडक्ट उपलब्ध आहे तर ते प्रोडक्ट आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी विपुल हे 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करायची आहे, जेणेकरून यातून आपली प्रकाश संश्लेषण क्रिया त्या ठिकाणी वाढणार आहे आणि आपल्याला कळी निघण्यासाठी किंवा ड्रॉपिंग थांबवण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं चॅलेंज त्या ठिकाणी आपल्याला कीड व्यवस्थापन असणार आहे. कीड व्यवस्थापनामध्ये थ्रिप्स झालं, मावा झालं, उंटाळी झाली, रस शोषणारा पतंग झालं, या 4 मुख्य किडी आपल्याला या सध्याच्या हस्तबहारामध्ये आपल्याला प्रामुख्याने त्या ठिकाणी त्रास देणार आहे. तर यांच्या नियंत्रणाकरता वारंवार कीटकनाशक मारण्यापेक्षा जे काही चांगलं असेल मार्केटमध्ये ते आपल्याला साधारणतः 10 दिवसाच्या अंतराने 2 स्प्रे त्या ठिकाणी आपल्याला करायचे आहे, जेणेकरून सेटिंग होईपर्यंत आपल्याला पूर्णपणे नियंत्रण या सर्व किडींवरती त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. मग यामध्ये आपण कीड व्यवस्थापनासाठी काय घेऊ शकतो? ट्रेसर हे 1 लिटर पाण्यासाठी 0.4 मिली आपण घेऊ शकतो. डेलिगेट हे 1 लिटर पाण्यासाठी 0.5 मिली घेऊ शकतो किंवा जीवाग्रो कंपनीचं अल्टीमेअर हे 1 लिटर पाण्यासाठी 0.25 मिली म्हणजे 50 ml 200 litre पाण्यासाठी घेऊ शकतो. किंवा गोदरेज कंपनीचं जे काही मार्केटमध्ये ग्रासिया नावाने उपलब्ध आहे तर ते सुद्धा 0.8 मिली ह्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी करू शकतो. या 4-5 कीटकनाशकांपैकी कुठल्याही 2 कीटकनाशकांची जर आपण 10 दिवसाच्या अंतराने जर आपल्या डाळिंब बागेवरती जर फवारणी केली तर आपल्याला थ्रिप्स असेल, मावा असेल, उंटाळी असेल, रस शोषणारा पतंग असेल, या सर्व किडींवरती त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने सेटिंग होईपर्यंत साधारणतः पहिले 45, 50, 60 दिवस आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकात्मिक असं सगळं व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर आता कोणाचा तरी प्रश्न होता की खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, बहुतेक जगताप सरांचाच प्रश्न होता. तर आपल्याला खत व्यवस्थापन हे एकात्मिक पद्धतीने त्या ठिकाणी करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला खत किंवा ड्रीप चालू करता येणार नाही, ड्रीपच्या माध्यमातून खत आपल्याला त्या ठिकाणी देता येणार नाहीत, वापसा कंडिशन नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला 50% वापसा आल्यावरती किंवा साधारणतः 10 दिवसाच्या अंतराने का होईना तर आपल्याला ड्रेचिंग त्या ठिकाणी करावी लागणार आहे किंवा फक्त खत सोडण्यापुरता का होईना आपल्याला साधारणतः 20-25 मिनिटं त्या ठिकाणी ड्रीप हे त्या ठिकाणी आपल्याला चालू करावी त्या ठिकाणी लागणार आहे. कारण की जो काही आता मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, आपण मागच्या जवळपास 8-15 दिवसापासून कुठलंही खत दिलेलं नाही, म्हणजे पावसाच्या पाण्यातून फक्त आपल्या झाडाला पाणी त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि कुठलेही न्यूट्रिशन न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला कळी निघण्यासाठीची अडचण येऊ शकते किंवा ड्रॉपिंगच्या समस्येला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. तर ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे तर अशा भागांमध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशन करायचं आहे ते म्हणजे अनार संपदा स्लरीचं. जी काही आपण अनार संपदा स्लरी सांगितलेली आहे तर त्या अनार संपदा स्लरीचा आपल्याला त्या ठिकाणी पहिलं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी करायचं आहे, जेणेकरून आपल्याला लवकर वापसा येण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे, जीवाणूंची ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी वाढणार आहे आणि जे काही जमिनीमध्ये न्यूट्रिशन पडलेलं असेल तर ते न्यूट्रिशन उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अनार संपदा स्लरी ही त्या ठिकाणी आपल्याला मदत करणार आहे. अनार संपदा स्लरी कशी बनवायची याचा माहितीचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ हा आपल्या ॲग्रो किसानच्या 13 मिनिटांचा व्हिडिओ हा आपल्या ॲग्रो किसानच्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. सविस्तर माहितीची PDF देखील आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ऍप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहे. आपण अजूनही जर ॲग्रो किसानचा मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल तर माझी सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की या लाईव्हच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपण ॲग्रो किसानचं मोबाईल ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता किंवा गुगल प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा आपण ॲग्रो किसानचं मोबाईल ऍप्लिकेशन हे त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता किंवा आपण व्हॉट्सअपला जरी मेसेज केला तरी सुद्धा आपला ॲग्रो किसानचा जो काही नंबर दिलेला आहे 7499045519 किंवा 8484899248 किंवा माझा जो काही वैयक्तिक नंबर आहे 9359141143 या क्रमांकावरती आपण व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्यातून सुद्धा आपल्याला व्हॉट्सअपद्वारे आपल्या ऍप्लिकेशनची लिंक त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अनार संपदा स्लरीचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे आणि प्रत्येक महिन्याच्या अंतराने इथून पुढे आपल्याला अनार संपदा स्लरीचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. बरेच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आपण रेस्टमध्ये देऊ शकतो का, विश्रांती काळात देऊ शकतो का, स्टोरेज अवस्थेमध्ये देऊ शकतो का, बागेत तेलकट मग देऊ शकतो का, फळविकास अवस्थेमध्ये देऊ शकतो का. मी पहिलंच वाक्य आणि अतिशय जबाबदारीने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की बाग कुठल्याही अवस्थेमध्ये असू द्या, अनार संपदा स्लरीचा वापर हा आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. बाग मग कुठल्याही अवस्थेमध्ये असू द्या, स्टोरेज अवस्थेमध्ये असू द्या, फ्लावरिंग सेटिंग अवस्थेमध्ये असू द्या, हार्वेस्टिंग स्टेजला असू द्या, फळ विकास अवस्थेमध्ये असू द्या, बागेमध्ये तेलकट असू द्या, बुरशीजन्य डाग असू द्या, कुठलीही स्टेज बागेची असू द्या, नवीन प्लांटेशन केलेल्या रोपांना सुद्धा आपण त्या ठिकाणी अनार संपदा स्लरी वापरू शकतो. अनार संपदा स्लरीमध्ये आपण आपला ॲग्रो किसानचा जो काही फार्म आहे तर त्यामध्ये जो काही आपण ट्रायल प्लॉट या वर्षी केलेला होता तर त्या त्या ट्रायल प्लॉटवरती साधारणतः 5 ते 6 महिने आपण त्या या स्लरीचे ट्रायल घेतलेले आहे. त्यानंतर आपण सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे अनार संपदा स्लरीचा आपल्याला वापर त्या ठिकाणी डाळिंब पिकामध्ये तरी करायचाच आहे. या स्लरीमुळे आपल्याला 5 अन्नद्रव्यांची नैसर्गिकरित्या आपल्याला त्या ठिकाणी उपलब्धता होणार आहे. फॉस्फरस हा जो काही कठीण असा अन्नद्रव्य आहे, जो की जास्त क्रियाशील असा अन्नद्रव्य आहे, जो की बाकीच्या अन्नद्रव्यांसोबत लगेच फिक्स त्या ठिकाणी होतो, तर असा अन्नद्रव्य त्या ठिकाणी त्या खतांचं सोल्युबलेशन करण्यासाठी आपल्याला अनार संपदा स्लरी त्या ठिकाणी मदत करणार आहे. फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, सल्फर असेल, या 5, 2 मुख्य आणि 3 दुय्यम या 5 अन्नद्रव्यांची उपलब्धता करून देण्यासाठी ही अनार संपदा स्लरी त्या ठिकाणी आपल्याला मदत त्या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी, जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी, ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी, झाड सशक्त ठेवण्यासाठी आपल्याला अनार संपदा स्लरी ही त्या ठिकाणी मदत करणार आहे. फक्त एका बहाराला त्या ठिकाणी अनार संपदा स्लरी वापरून बघा. बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी वापरलेली आहे. मी ज्या वेळेसपासून सांगतोय, आपले जेवढेही सभासद आहेत ॲग्रो किसानचे, तर त्या सभासदांपैकी जवळपास 90% सभासदांनी ॲग्रो किसानच्या मार्फत जी मी अनार संपदा स्लरी सांगितली तर ती 90% सभासदांनी आपली ती अनार संपदा स्लरी वापरली. त्याचे रिझल्ट सुद्धा त्यांना अतिशय चांगले आले. मला सर्व शेतकऱ्यांनी फोन करून, वैयक्तिक फोन करून त्याचे रिझल्ट त्या ठिकाणी कळवलेले आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यात जर डाळिंब शेती चांगली करायची असेल, क्वालिटी उत्पादन जर आपल्याला घ्यायचं असेल, रोग कमी करायचे असेल, एका बहाराला वापरून बघा, तेलकट डाग सुद्धा त्या ठिकाणी कंट्रोल होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. पण फक्त एकदा वापरली आणि सोडून दिलं, कुठलेही जैविक गोष्ट किंवा कुठलीही स्लरी वापरण्यासाठी, कुठलेही बॅक्टेरिया वापरण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये सातत्यच ठेवावं लागणार आहे. तर त्यामुळे प्रत्येक एक महिन्याच्या अंतराने अनार संपदा स्लरी ही त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वापरायची आहे.
ज्या ज्या डाळिंब बागांमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जर ड्रिपने देणं शक्य नसेल तर डायरेक्ट ड्रिपरच्या खाली ड्रिंचिंग जरी आपण आळवणी जरी त्या ठिकाणी केली तरी सुद्धा या स्लरीचे रिझल्ट सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला बघायला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर माझी सगळ्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती असेल, जे जे खास करून हस्तबहारातले डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना विनंती असेल, तर आपल्या इथे मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असेल, वापसा कंडिशन जर नसेल तर अशा परिस्थितीमध्ये अनार संपदा स्लरी बनवा आणि सरळ ड्रिपरच्या खाली टाकून द्या. त्याच्यातून तुम्हाला phosphorus, potash, magnesium, calcium, ferrous, sulphur या सगळ्या अन्नद्रव्यांची उपलब्धता त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे आणि मादी कळी काढण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी अनार संपदा स्लरी ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत करणार आहे. तर स्लरी बनवायची कशी, वापरायची कशी, त्याच्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी लागणार आहे या माहितीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या ॲग्रो किसानच्या युट्यूब चॅनलवरती आहे. 13 मिनिटांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सविस्तर अशी माहिती त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. त्याची संपूर्ण माहितीची PDF सुद्धा आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण त्या स्लरीची माहिती त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर ॲग्रो किसानला मेसेज करा, मी जे काही नंबर दिलेले आहेत, आता 3 नंबर दिलेले आहे, अनार संपदा स्लरी असा मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक पाठवली जाईल. तर त्यातून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अनार संपदा स्लरीची माहिती भेटणार आहे. आणि जास्तीत जास्त डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना या स्लरीचा माहितीचा व्हिडिओ शेअर करा. कुठलंही ज्ञान फक्त आपल्या पुरता आपल्याला मर्यादित ठेवायचं नाहीये. आपल्याबरोबरच आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांची सुद्धा शेती ही चांगली झाली पाहिजे, त्यांना सुद्धा दोन पैसे जास्त आपल्याला डाळिंब शेतीमधून मिळवून देता आले पाहिजे. या उद्देशाने आपल्याला काम करायचं आहे. या उद्देशाने बरेचसे डाळिंब उत्पादक शेतकरी आपल्याला ॲग्रो किसानच्या मार्फत जोडले गेलेले आहेत. फक्त आपला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायचा नाहीये, आपल्या बरोबरच आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. आपल्या मित्रांना, आपल्या बरोबरच आपल्या मित्रांना सुद्धा दोन पैसे जास्त डाळिंब पिकातून मिळाले पाहिजे, त्यांच्या सुद्धा डाळिंब पिकातले प्रॉब्लेम हे सॉल्व्ह झाले पाहिजे, प्रॉब्लेम समस्या या कमी झाल्या पाहिजेत. यासाठी आपल्याला या माहितीचा असेल, स्लरीचा असेल, या जे काही ज्ञान आपण देतोय ॲग्रो किसानच्या मार्फत, तर त्या माहितीचा आपल्याला प्रसार त्या ठिकाणी करायचा आहे. त्याची व्हिडिओची जी काही लिंक आपल्यापर्यंत येईल तर ती जास्तीत जास्त डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांना आपल्याला त्या ठिकाणी शेअर करायची आहे, जेणेकरून सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्याला फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हस्तबहाराचं एकात्मिक असं व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. राहिला प्रश्न खत व्यवस्थापनाचा, तर खत व्यवस्थापनाची सुद्धा पहिल्या 10 आठवड्यांची जे काही नियोजन आहे, पहिल्या 10 आठवड्यांचं साधारणतः सेटिंग पूर्ण होईपर्यंतच आपल्या ॲग्रो किसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये ज्ञान भांडारमध्ये जो काही हस्तबहार विभाग आहे, तर त्या हस्तबहार विभागामध्ये खत व्यवस्थापनाची PDF त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर त्यानुसार सुद्धा आपण आपल्या डाळिंब पिकाचं हस्तबहाराचं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी आपण करू शकता.